कर्क राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण 2025 या वर्षातील नोव्हेंबर महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा कर्क राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनामध्ये काही समस्या आहेत, काही अडचणी आहेत, याचं निराकरण होत नाही आहे. गुरुजी मुलांचं शिक्षण झालंय, त्यांना नोकरी नाही आहे. गुरुजी मुलाला चांगली नोकरी आहे परंतु त्याच्या पत्रिकेतील मंगळ दोषामुळे त्याचा विवाह जमत नाही आहे किंवा अनेकही काही दोष आहे, विवाहच जमत नाही आहे. याचबरोबर विवाह झालाय परंतु संतती सौख्य नाही आहे, नेमका संतती प्राप्तीचा योग आहे की नाही, वास्तुयोग कधी आहे जीवनामध्ये, वाहन मी घेऊ शकतो की नाही, परदेशात राहावं की मायदेशी राहावं, यांसारख्या अनेक प्रश्नांची उत्तरं आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर आपण फोन केला, संपर्क केला तर आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील, ज्यानं आपल्या जीवनातील अडचणी कमी होण्यासाठी नक्की आपल्याला मदत होईल. कर्क राशी या महिन्यात काही ग्रह राशी परिवर्तन करतायत. सगळ्यात पहिलं 2 नोव्हेंबर या दिवशी शुक्र ग्रह तुळा राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. 16 नोव्हेंबर या दिवशी सूर्यग्रह वृश्चिक राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. 23 नोव्हेंबर या दिवशी बुध ग्रह तुळा राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. 26 नोव्हेंबर या दिवशी शुक्र ग्रह वृश्चिक राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. मग या राशी परिवर्तनाचा कर्क राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे? प्रथम स्थान, ज्याला आपण तनुभाव, लग्नभाव असं म्हणतो, या स्थानावरती स्वतः गुरु महाराज येऊन विराजमान झालेले आहेत. गुरु म्हणजे अगाध ज्ञान, अतिशय उत्तम अशी वाणी, प्रभुत्व, म्हणजेच कर्क राशीच्या लोकांना गोड बोलून काम करून घेणे, बुद्धीच्या जोरावरती काम करून घेणे, सगळ्यांना आपलंसं करणे या महिन्यामध्ये अगदी चांगलं जमणार आहे आणि त्यामध्ये त्यांना चांगलं यश प्राप्त होणार आहे. द्वितीय स्थानाला धनस्थान म्हटलं गेलेलं आहे, हे कुटुंबाचं वाणीचं स्थान आहे. या स्थानाचा स्वामी सूर्यग्रह हा 16 जुलैला राशी परिवर्तन करून वृश्चिक राशीमध्ये येतो आहे. म्हणजेच धनस्थानाचा स्वामी मातृस्थानामध्ये असणार आहे आणि नंतर तो राशी परिवर्तन करून पंचमस्थानात जाणार आहे. मग द्वितीयेश चतुर्थामध्ये असणं हे आपल्या दृष्टीनं अत्यंत लाभप्रद आहे. म्हणजेच काय, तर या महिन्यामध्ये वास्तू घेण्याचा योग, वाहन घेण्याचा योग, शेत जमीन घेण्याचा योग, घरात काही फर्निचर करण्याचा योग, घरातील काही महत्त्वाच्या गोष्टी कामं करून घेण्याचा योग हा नक्की आलेला आहे आणि तो परिपूर्ण होणार आहे, यामध्ये तिळमात्र शंका नाही, लक्षात ठेवा. आणि तो तुम्ही या महिन्यामध्ये खऱ्या अर्थानं त्या ज्या मनातल्या इच्छा आहेत त्या पूर्ण कराल, त्याही अगदी 16 तारखेच्या आतमध्ये. 16 तारखेच्या पुढे हाच धनस्थानातला ग्रह ज्यावेळेला पंचमात जाईल त्यावेळेला तो थोडासा आनंद घेण्याकडे कल असणार आहे. पैशाची उधळमाप वारेपट्टी करणारा योग आहे हा. तर ते तुम्हाला सांगेल की 16 तारखेनंतर पैशाच्या खर्चाला थोडासा आळा आपण घाला, आपल्या कामाला द्विगुणित होऊ देऊ नका, गरजा आपल्या वाढवू नका, जेवढी आवश्यकता आहे तेवढाच पैसा आपण खर्च करा. तृतीय स्थान, या स्थानाला पराक्रमाचं, शौर्याचं, तेजाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा वक्री होतोय, म्हणजेच वृश्चिक राशीतनं तो 23 नोव्हेंबरला तुळा राशीमध्ये येतोय. मग राहिलेलं काय काम आहे पराक्रम स्थानातनं? ते धाडस होत नव्हतं ना घर घेण्याचं, ते तुम्ही घेताय. इच्छाशक्ती असून सुद्धा मी निर्णय घेऊ शकत नव्हतो, ते निर्णय परिपूर्ण करण्यासाठी बुधदेव पाठीमागे आलेले आहेत, परंतु कार्यसिद्धी ते करून जाणार आहेत. याच नंतर 2 नोव्हेंबर पासनं 26 नोव्हेंबर पर्यंत चतुर्थेश चतुर्थामध्ये शुक्राचा मालव्य नावाचा राजयोग. तुमच्या सुखाचं काय मी भविष्य वर्तवावं कर्क राशीच्या लोकांचं या महिन्याचं, अगदी आनंदी आनंद गडे इकडे तिकडे चोहीकडे, सगळीकडे जिकडे बघावं तिकडे सगळ्या कार्यांच्या सिद्धीचा योगच येतोय. अडथळा कुठे तुम्हाला दिसतच नाहीये. कार्य तुमचं तो परिपूर्णच करतोय. पंचमस्थान, त्याला संततीचं, विद्याभ्यासाचं, प्रेमाचं, प्रणयाचं, इष्टदेवतेच्या कृपेचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह पंचमीश पंचमामध्ये असेल तर तो अल्पसंतान योग देतो. घाई करू नका संततीचा चान्स घेण्यासाठी. डॉक्टरांकडे गेलेला पैसा व्यर्थ तुमचा खर्च होईल. जे IVF करताय, टेस्ट ट्यूब बेबी करताय, मग ग्रहांची स्थिती कधी अनुकूल असणार आहे तर ह्या महिन्यामध्ये नाही. आता ज्या स्त्रियांना संतती राहिलेली आहे त्यांनी अति तिखट खाणे, अति मिठाचे पदार्थ खाणे शक्यतो हे वर्ज्य करावेत, जेणेकरून आपल्याला त्याचा त्रास जास्त प्रमाणात संभवणार नाही. षष्ठ स्थानाला रिपुरोगस्थान म्हटलं गेलेलं आहे. षष्ठ स्थानाचा स्वामी हा लग्नी गुरुग्रह विराजमान होतोय. त्यामुळं जुने काही दुखणे आरोग्याचे डोकं वर काढतील, थोडासा फार प्रमाणात आपल्याला तो त्रास होईल आणि तो जाणवेल पण आपल्याला.
हा जर आपल्याला जाणवू द्यायचा नसेल तर वेळीच डॉक्टरांचं तुम्ही घेतलेलं मार्गदर्शन स्वतःसाठी, वेळीच घेतलेली आपल्या आरोग्याची काळजी, कारण की आर्थिक व्याप, आर्थिक कामाचा जाप तुमच्या मागे जास्त असणार आहे, त्यामुळे दगदग तुमची होणार आहे. सप्तम स्थानामध्ये मकर राशी आहे. स्वामी शनी ग्रह हा भाग्यस्थानामध्ये विराजमान झालेला आहे. सप्तमेश म्हणजे आपल्या भाग्यानं आपल्याला जोडीदार मिळतो. कसा मिळतो? अतिशय एकनिष्ठ पतिव्रता पत्नी, अतिशय एकनिष्ठ पती, जो चांगल्या ठिकाणी जॉबला, परदेशात गमन करण्याचा योग आपल्या जोडीदाराचा आलेला आहे. कामामध्ये उत्कर्षाचा योग, पती पत्नी कुठेतरी तीर्थयात्रेला जाण्याचा योग, भागीदारीत सुरू केलेला एखादा व्यवसाय तो मोठ्या प्रमाणामध्ये स्वरूप धारण करण्याचा योग येतो आहे. अष्टमस्थान, या अष्टमस्थानामध्ये कुंभ राशी आहे. या स्थानाचा स्वामी शनी ग्रह हाही भाग्यस्थानामध्ये गेलेला आहे. मग अष्टमेश भाग्यामध्ये जाणं, अचानक म्हणून जो धनप्राप्तीचा योग होता त्याची भाग्यामध्ये रूपांतरितता होणं, शेतजमिनीचा काही व्यापार किंवा आपण विक्रीचा काही निर्णय घेतलेला असेल तर तो परिपूर्ण होण्याच्या दृष्टीनं हा उत्तम योग आहे. आणि या भाग्यस्थानामध्ये मीन राशी आहे, याचा स्वामी गुरुग्रह हा लग्नस्थानामध्ये विराजमान झालेला आहे. इथे शनिग्रह आहे. भाग्य हे हळूहळू डेव्हलपमेंट होत आहे, हळूहळू प्रगती होते आहे. मग याचा अर्थ आपण काम करणं सोडलं पाहिजे का? तर नाही. तर लक्षात ठेवायचं, थेंबे थेंबे तळे साचे हे या महिन्यामध्ये तुम्हाला लागू पडणार आहे. हळूहळू पण आपलं कल्याण होणार आहे. दशमस्थानाला कर्मस्थान म्हटलंय. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा पंचमात पडलेला आहे, शुभ राशीचा आहे. विद्याभ्यासामध्ये तर यश देणार आहे, त्यासाठी पराकाष्ठा केली आहे. ज्यांनी स्पर्धा परीक्षा दिला आहे त्यामध्ये सुद्धा ते यशस्वी होणार आहे. कार्याला, कर्तृत्वाला मोठी जोड मिळणार आहे आणि उत्तम असं मार्गक्रमण होणार आहे. एकादश स्थानामध्ये वृषभ राशी आहे, त्याचा स्वामी शुक्र ग्रह 2 वेळेला राशी परिवर्तन करतोय. 2 नोव्हेंबरला तुळा राशीमध्ये, 26 नोव्हेंबरला वृश्चिक राशीमध्ये. मग एकादश स्थानाचा ग्रह चतुर्थेश चतुर्थामध्ये मालव्य राजयोग, सगळ्या गोष्टींची प्राप्ती, अगदी चिंतामणी, जे जे चिंतले ते ते देतो तो चिंतामणी, जे मनात यावं ते स्वप्न पूर्ण व्हावं असे लाभाचे योग आहे. व्ययस्थानाला मोक्षस्थान म्हटलं. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह 23 नोव्हेंबरला वृश्चिकेतनं तुळेमध्ये वक्री होतोय.
परदेश गमनाकडनं आपल्या घरी राहायला येण्याचा योग आहे. बाहेरच्या राज्यात कामासाठी होते, नोकरीत तिकडे लांब बदली झाली होती, तिथनं परत आपल्या घराकडे गावाकडे बदली होते आहे. उत्तम योग आहे. कर्क राशीच्या जातकांसाठी शुभ दिवस 12 तारीख, 13 तारीख, 14 तारीख आणि 15 तारीख आहे. अशुभ दिवस 6 तारीख, 7 तारीख, 8 तारीख आणि 9 तारीख आहे. आपल्यासाठी शुभ अंक 3 आहे, शुभ रंग तांबडा आहे. एक मंत्र देतो, त्यानं पत्रिकेतील अशुभत्व कमी होईल आणि शुभत्व प्राप्त होईल. मंत्र आहे ओम कामाक्षायै नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्व प्रेक्षकांना नमस्कार.